यापुढे उपचार घेण्यास लक्ष्मण हाके यांनी नकार दिला आहे तसेच डॉक्टरांकडून तपासणी करण्यास देखील नकार दिला आहे यापुढे उपचार घेणार नाही पण उपोषणही सोडणार नाही अशी घोषणाही लक्ष्मण हाके यांनी केली आज लक्ष्मण हाके यांच्या आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे त्यामुळे त्यांची तब्येत खालावलेली आहे ओबीसीच्या हक्कांचे संरक्षण कसे करणार ते आधी सांगा असा सवाल लक्ष्मण हाके यांनी राज्य सरकारला केला आहे सात दिवस आपण मागणी करतोय आणि हक्काचं कसं संरक्षण करणार आहे तेवढं मला लेखी पाहिजे बाकी काय मी पाणी पितोय दिवसातून दोन तीन टाइम म्हणजे दोन तीन ग्लास पाणी पितोय दोन दिवस मध्ये सोडले होते पण मी उपचार किंवा उपोषण सोडणार नाही